shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar मोबाईल रिटेलर असोसिएशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सर्वात मोठ्या रक्तदान शिबिरात नगर शहरातून एकाच दिवसात सुमारे 3000 रक्तपिशव्यांचे संकलन झाले. रात्री उशिरापर्यंत हे शिबिर सुरू होते. 3000 पिशव्या संकलन करण्याचा संकल्प आहे, अशी माहिती महाराष्ट्र मोबाईल रिटेलर्स असोसिएशनचे अध्यक्ष अजित जगताप यांनी दिली. रक्तदान शिबिराचे उद्घाटन आमदार जगताप, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, पोलीस अधीक्षक राकेश ओला, उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांच्या उपस्थितीत झाले. या प्रसंगी बोलताना जगताप म्हणाले, ahmednagar मोबाईल 66 रिटेलर्स असोसिएशन जिल्हा स्तरावर मेगा ब्लड डोनेशन कॅम्पचे आयोजन करीत आपले कर्तव्य पार पडत आहे. शहरात आरोग्य सुविधा उपलब्ध असल्यामुळे ग्रामीण भागातील रुग्ण मोठ्या संख्येने उपचारासाठी येतात. या रक्तदान शिबिराचा उपयोग नक्कीच गरजू रुग्णांना होईल. आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला नगर शहरातील विविध शाळांच्या दिंड्या काढण्यात आल्या होत्या. विठू नामाच्या गजराने, टाळांच्या निनादात आणि अभंगाचे गायन करत चिमुकल्यांनी भक्तीचे रंग उधळले. वारकरी वेशात मुले दिंडीत सहभागी झाले होते. संतांच्या विठ्ठलाच्या वेशभूषेतील मुलांनी नगरकरांचे लक्ष वेधले होते. महापालिकेत प्रशासक आल्यानंतर शहरात लोकसहभागातून सुरू असलेले स्वच्छता अभियान बंद करण्यात आले. महापालिका प्रशासनाने हे बंद पाडलेले स्वच्छता अभियान पुन्हा सुरू करावे, अशी मागणी माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्याकडे केली आहे. महापालिकेच्या माध्यमातून नगर शहरात लोकसहभागातून स्वच्छता महिन्याच्या 30 तारखेला सुरू करण्यात आले होते. मात्र पदाधिकाऱ्यांची मुदत संपल्यानंतर महापालिकेचा कारभार प्रशासकाच्या हाती आला. त्यानंतर हे स्वच्छता अभियान बंद करण्यात आले. तरी महापालिका प्रशासनाने नियोजन करून शहरात पुन्हा वेगवेगळ्या भागात सामूहिक स्वच्छता अभियान राबवावे, जेणेकरून आपले शहर स्वच्छ राहण्यास मदत होईल. या माध्यमातून नागरिकांचे आरोग्य देखील सुदृढ व निरोगी राहील, असे भोसले यांनी सांगितले आहे. नगरमध्ये आनंदऋषी हॉस्पिटल शेजारी बडी साजन मंगल कार्यालय येथे नरेंद्र फिरोदिया अखिल भारतीय खुली बुद्धिबळ स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही बुद्धिबळ स्पर्धा 19 ते 21 जुलै दरम्यान पार पडणार आहे, अशी माहिती ahmednagar जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे उपाध्यक्ष नरेंद्र कुलकर्णी यांनी दिली. आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस तसेच गुरुपौर्णिमा याचे औचित्य साधून ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत देशभरातील खेळाडू बुद्धिबळ खेळण्यासाठी येणार आहे. बांधकामाचे पैसे मागितल्याने दुकानात बोलावून घेत मारहाण करत बळजबरीने धनादेशावर बांधकाम व्यावसायिकाची स्वाक्षरी घेतली. तसेच पोलिसात तक्रार केल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. हा प्रकार बुधवारी 4 वाजताच्या सुमारास पाईपलाईन रोड परिसरात घडला. या प्रकरणी दोघा जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 118 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.